पुढे बघूयात, राजकारणात अचानक खूप गोष्टी होतात असं सूचक वक्तव्य भाजपचे प्रदेशाध्यक्ष chandrakant patil यांनी केलंय. महाविकास आघाडी सरकारनं विधानसभा निवडणूक गुप्त मतदान पद्धतीनं घेऊन दाखवावी असं आवाहनही त्यांनी केलंय.
ज्या पुढच्या निवडणुका विधानसभा किंवा लोकसभा आहेत सांगतात, म्हणजे की शरद पवार आज जे बोललेत की या निकालाचा महाराष्ट्रावर कोणताही परिणाम नाही, हा बदल बघण्यासाठी त्यांना अजून अडीच वर्ष वाट बघावी लागेल, म्हणून तुम्ही लोकसभा आणि विधानसभा निवडणुकांचे गणित मांडताय का?
नॉर्मली शेड्यूलप्रमाणे निवडणुका झाल्या तर काय होईल मी सांगितलं. तर राजकारणामध्ये अचानक खूप गोष्टी होत असतात.
या अचानक गोष्टी म्हणजे आता आत्ता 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 जर का आपण बघितलं की चंद्रकांत दादा यांनी सात तारखेचं भाकीत केलं, विधानसभेत हंगामा झाला, दहा तारखेचं भाकीत केलं, मोठं यश मिळालं. आता ते म्हणतायत की अचानक काही घडू शकतो, ह्याला भाकीत म्हणायचं, संकेत म्हणायचे, प्रयत्न म्हणायचे का कोणत्या मोठ्या बदलाची नांदी म्हणायची?
अचानक काही होऊ शकतं ही परंपरा आहे आणि त्या परंपरेप्रमाणे अचानक काही होऊ शकतं.
असं म्हणतात की विधानसभा अध्यक्षपद निवडणूक जर का गुप्त मतदान पद्धतीने झाली असती तर याच ठिकाणी या या विधानसभेमध्ये काय गडबडी होत आहे मविआ सरकारमध्ये हे कळालं असतं. खरं आहे का याच्यात? हे अनेक जण नाराज तुम्हाला मतदान करायला तयार आहे का?
अजूनही चॅलेंज आहे की नियम बदललेला पुन्हा पूर्ववत करा, गुप्त मतदान पद्धतीने निवडणूक करून अध्यक्ष जिंकून दाखवा.
मग ते अध्यक्षपद निवडणूक जिंकण्यासाठी जे गुप्त मतदानामध्ये मतदान करणार आहे ते खुले कधी येणार आहे जोडीला?
हां, इतकं सोपं नसतं. एक आमदार व्हायला खूप मेहनत घ्यावी लागते. त्यामुळे डिस्क्वालिफिकेशन होणार असेल तरीसुद्धा आपण ओपन होऊ, इतकं सोपं नसतं.
संयमी आणि संमिश्र प्रतिक्रिया चंद्रकांत दादांच्या, पण एक मात्र निश्चित की ज्या पद्धतीनं भारतीय जनता पक्षानं आज देशातल्या पाच राज्यांच्या निवडणुकांमध्ये चार राज्यामध्ये जे ताकदीनं लक्षणीय यश मिळवलं. व्हिडिओ जर्नलिस्ट उमेश गोलकरसह प्रशांत बाग, news eighteen Lokmat, Mumbai.